नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दक्षिण मुंबईत गिरगाव परिसरात पागडीची घरे, सेसच्या इमारती आणि बेनामी मालमत्ता आहेत. या संदर्भात येणाऱ्या काही दिवसांमध्ये धोरण बनवावे लागले तरी राज्य सरकार बनवेल असा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गिरगावकरांना आश्वासन दिलं असल्याची माहिती भाजपा गटनेते, मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. तसेच पुढील महिन्यात होणाऱ्या अधिवेशनात गिरगाव येथील पुनर्विकासाचा प्रस्ताव मांडून गिरगावकरांना न्याय मिळवून देईल असा विश्वासही दरेकर यांनी यावेळी दिला आहे. आज गिरगाव येथील बेडेकर सदन इमारतीच्या पटांगणात मुंबई सहकारी बोर्ड लिमिटेड आणि मुंबई जिल्हा बँक लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने स्वयं पुनर्विकास या विषयांवर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रवीण दरेकरांच्या हस्ते पार पडलं. या प्रसंगी मुंबई बँकेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ कांबळे, मनसे नेते राजा चौगुले, अरविंद गावडे मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.